एका नम्र आणि साध्या कुटुंबात जन्माला आलेले श्रीकांत देशपांडे हे गोविंदराव आणि मीनाक्षी देशपांडे यांचे सुपुत्र. साधेपणा, शिस्त आणि अविरत श्रम ही मूल्ये बालपणापासूनच त्यांच्या जीवनाचा पाया ठरली. अगदी लहानपणापासून त्यांना वाचण्याचे विशेष आवड आणि शब्दांवर तर नैसर्गिक प्रभुत्व आहेतच. तीक्ष्ण बुद्धिमत्ता आणि प्रभावी वक्तृत्व कला असणारा एका लहानशा मुलांनी अनेक वादविवाद व सार्वजनिक वक्तृत्व क्षेत्रात राज्यस्तरीय, राष्ट्रीय पुरस्कार आपल्या नावाशी केले. विचार, संवाद आणि सामाजिक परिवर्तनाविषयीच्या तीव्र प्रेरणेतून श्रीकांत देशपांडे यांनी शिक्षणाचा पाया मजबूत करायचा उद्दिष्टानं आयुष्याची वाटचाल सुरू केली. प्रथम एक प्राध्यापक म्हणून आणि नंतर एक संस्थाचालक म्हणून अनेक वर्ष शिक्षण क्षेत्रात बदल घडवण्यासाठी दिले. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित सक्रिय राजकारणातून उद्दिष्ट पूर्ण करण्याचं ठरवले. एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेना भारतीय जनता पार्टी युती सरकारच्या कार्यकाळात श्रीकांत देशपांडे यांनी अनेक महत्त्वाच्या शासकीय व प्रशासकीय यंत्रणांमध्ये सक्रिय भूमिका बजावली. राज्यातील राज्य निवड मंडळ, केंद्राचे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड अशा अनेक संस्थांमध्ये त्यांचे योगदान आहे. शिक्षक आमदार आणि राज्यमंत्री, शिक्षण हक्क म्हणजेच राईट टू एज्युकेशन दोन्हीही पदभार सांभाळताना कोरोनाच्या काळात देखील देशपांडे यांनी सभागृहात शिक्षण क्षेत्रातील अनेक प्रश्नांवरचा तिढा सोडवला. त्यांची ओळख म्हणजे एक विचारवंत आणि दूरदृष्टिकोन ठेवणारा व्यक्ती.